एक महत्त्वाची अपडेट, पटकथा लेखक सलीम खान यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. Shivtirthच्या गॅलरीमध्ये गप्पा रंगल्याचं दिसलं. यावेळी गॅलरीमध्ये Raj thackeray, Sharmila thackeray आणि सलीम खान यांच्यामध्ये चांगल्या गप्पा रंगल्या. दरम्यान त्यांच्या भेटीचा फोटो एबीपी माझाच्या हाती आलाय. सलीम खान हे Salman khan यांचे वडील आहेत. Bollywood मधल्या अनेक गाजलेल्या चित्रपटांचं पटकथा लेखक सलीम यांनी केलेला आहे आणि ते राज ठाकरेंच्या भेटीसाठी पोहोचले. Shivtirthच्या गॅलरीमध्ये गप्पा रंगलेल्या होत्या तेव्हाचा हा क्षण आपण पाहतोय. Avinash gowariker यांची देखील उपस्थिती होती आणि Sharmila thackeray देखील यावेळी उपस्थित होत्या. ही भेट सदिच्छा भेट होती की त्यामागे आणखी काही कारण होतं हे अजूनही समजू शकलेलं नाही, पण या भेटीचा एक फोटो सध्या समोर आलेला आहे आणि सलीम खान आणि Raj thackeray यांच्या दोघांच्याही चेहऱ्यावरती एक दिलखुलास हसू या फोटोमध्ये दिसतंय.